बातमी आहे राष्ट्रवादी संदर्भात. राष्ट्रवादीची आज पत्रकार परिषद होणार आहे. Praful Patel, Chhagan Bhujbal हे या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असणार आहेत. राष्ट्रवादीचे अन्य नेते देखील या पत्रकार परिषदेला उपस्थित राहणार आहे. राष्ट्रवादी आता नेमकी कोणती भूमिका घेते या भूमिकेकडे लक्ष लागलंय. राष्ट्रवादीची आज पत्रकार परिषद होणार आहे. या पत्रकार परिषदेमध्ये नेमके कोणते मुद्दे चर्चिले जाणार हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. राष्ट्रवादी आणि मनसेमध्ये जो बेबनाव निर्माण झालेला आहे त्या संदर्भात काही बोललं जाणार का, विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने काही बोललं जाणार का, हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. राष्ट्रवादीचे अन्य नेते देखील या पत्रकार परिषदेला उपस्थित असणार आहे. शिवाय Praful Patel, Chhagan Bhujbal हे देखील उपस्थित असणार आहे. अजित पवार हे कोणत्या मुद्द्यांवरती बोलतात हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. अमोल मिटकरी यांच्या गाडीवरती मनसे कार्यकर्त्यांकडून हल्ला करण्यात आला होता. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी महेंद्र जोयल आपल्याशी जोडले गेलेले आहेत. महेंद्र, राष्ट्रवादीची पत्रकार परिषद आता थोड्या वेळात सुरू होईल. एक मुद्दा जो होता तो म्हणजे अमोल मिटकरी यांच्या गाडीवरती हल्ला झाला होता आणि मनसे कार्यकर्त्यांकडून, आणि त्यानंतर जे सगळं प्रकरण झालं किंवा जे सगळे वाद झाले, या पत्रकार परिषदेमध्ये या मुद्द्यासंदर्भात काही बोललं जाणार आहे का?
नक्कीच जान्हवी, या मुद्द्याबद्दल किंवा ज्या आगामी विधानसभेच्या निवडणुका आहेत त्यावरती पत्रकारांच्या प्रश्नावरती राष्ट्रवादीकडून काय उत्तर मिळणार हे पाहणं महत्वाचं असेल. मात्र जनसन्मान यात्रा आहे ती काढणार आहेत आणि ही यात्रा 8 ऑगस्ट पासून सुरू होणार आहे. यात अजित पवार हे जिल्ह्याचा दौरा करणार आहेत आणि संपूर्ण जिल्ह्यात महायुती सरकारच्या ज्या लोककल्याणकारी योजना आणि त्यांचं सरकारचं कार्य हे जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस जनसन्मान यात्रा काढणार आहे. ही महत्वाची जी पत्रकार परिषद आहे ती या संदर्भातच आहे आणि या संदर्भात काही ज्या लोककल्याणकारी योजना आहेत त्या ज्या जिल्ह्या जिल्ह्यांमार्फत जे काही 6 समन्वयक आणि 8 सह समन्वयक यांची जी यादी आहे ती आज जाहीर होणार आहे. त्यामध्ये सुनील तटकरे खासदार आणि त्यानंतर दिलीप वळसे पाटील वैद्यकीय शिक्षण मंत्री, हसन मुश्रीफ असतील, धनंजय मुंडे औषध प्रशासन मंत्री, धर्मराव बाबा आत्राम बालविकास मंत्री, अदिती तटकरे आणि संजय बनसोडे, तर पुनर्वसन मंत्री अनिल पाटील हेही या सहसमन्वयक पदावरती असणार आहेत. यांच्याकडून ही नियुक्ती करण्यात, राष्ट्रवादीकडून ही नियुक्ती करण्यात आली होती. नियुक्ती आता ही थोड्या वेळात जारी होईल. थोड्या वेळात ही पत्रकार परिषद सुरुवात होईल. या ठिकाणी राष्ट्रवादीचे बडे नेते ते
जी जी तिथे कोणकोणते नेते आता सध्या उपस्थित आहेत? अजित पवार आलेत का, या संदर्भात काय माहिती आहे?
दरम्यान अजित पवार अजून आलेले नाहीयेत. मात्र धनंजय मुंडे, दिलीप वळसे पाटील, रुपाली चाकणकर, तटकरे हे अनिल पाटील, शिवाजीराव गर्जे इतके जे बडे नेते ते आता इथे उपस्थित झालेत आणि काही वेळातच ही पत्रकार परिषद सुरू होईल. जान्हवी.
जी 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 महेंद्र, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.